हाय हॅलो येस एक्स रेस्टेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे तर चला आज आपण हरभऱ्याचे उसा बनवणार आहोत तर इथे मी एक कांदा मोठा कापून घेतलेला आहे कोथंबीर दोन चार हिरव्या मिरच्या करीपत्ता इथे बघू शकता आणि मी हरभरे असे उकडून घेतलेले आहे छोट्या कुकरमध्ये इथे बघू शकता अशा पद्धतीने उकळून घ्यायचे तर चला आता आपण उसव कशी बनवायचे ते बघूयात इथे मी गॅसवर कडे ठेवून घेतलेले आहे ओके दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आता हे तेल आपण तापून घ्यायचं आहे थोडं तर इथे बघू शकता आपलं तेल तापून झालेलं आहे आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची मोहरी तडतडून झाल्याची आपण अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे जिरे तडतळून झाले की आपण आता कांदा टाकून घ्यायचा अशा कांद्याला छान परतून घ्यायचं परतून झाला की आपण आता दोन चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचे त्याच्याने पण आता भाजप छान स्वाद येतो आणि तिखट होते दोन चार हिरव्या मिरच्या मी असा कापून टाकलेल्या आहेत इथे बघू शकता आपण मसाले काढून घेणार आहोत इथे मसाले आपण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची इत मैं हा एक चमचा लाल तिखट टाकते आता कंदा आरची अपनी छान परत मैं पाइन चमचा हलद टाकन घे बढ़ू शकता आता अपन कढ़ीपत्ता टाकन घीपत्ता अपन चाहे परत अशा पद्धति इतने बढ़ू शर अपन आता कोथंबी टाकन घे थंड्यात पण छान परतून घ्यायचे त्याचप्रमाणे आता आपण इथे दीड चमचे आपण आता लालटेपट टाकायचे आणि दीड चमचे आपण आता इथे आंबारी मसा टाकून घ्यायचा आहे थोडीशी धना पावडर अर्धा चमचा धना पावडरने छान स्वाद होतो आपण दुसरं आता हे टाकण्याला छान मिक्स करून घ्यायचं आता याच्यामध्ये आपण हे उकडलेले हरभरे टाकून घेणार आहोत हे आपण आता हे बाजूला काढून घ्यायचे उकडलेले हरभरे आणि हे याच्यात टाकून घ्यायचे जरा छान मी शिजवून घ्यायचं प्रकारे आपण सगळे हलवा टाक बघू शकता हे उकडलेलंच पाणी मी टाकून घेतलं उकडलेलं पाणी मी टाकून घेतलेलं आहे हलवायला शिजलेलंच हे एक मी एक ग्लास ग्लासभर पाणी टाकून घेतलं आता याला ज्याच्यामध्येच आपण छान असं शिजवून घ्यायचं इथे बघू शकता अशी छान आपली हरभराची उत्सव तयार झालेले आहेत तर अशा हरभराचे उत्सव तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत वरण भातासोबत खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता तर अशा पद्धतीची हरभारीची उसळ तुम्ही पण नक्की करून बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मस्त खा आणि स्वस्थ राहा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत बाय